संयोजन समितीचे आणि आपल्या सर्वांचे आभार. आत्ताच आपण भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला मोठ्या थाटामाटात. ज्यांच्यामुळे आपल्याला हा सोन्याचा दिवस बघायला मिळाला त्या सर्व वीरांचे ऋण व्यक्त करणारी ही माझी रचना मी आपल्यासमोर ठेवते आहे. या रचनेचे शीर्षक आहे ऋण. हा उत्सव स्वातंत्र्याचा मी साजरा करते आहे. हा उत्सव स्वातंत्र्याचा मी साजरा करते आहे. त्या अमर हुतात्म्यांना मी हृदयी स्मरते आहे. त्या अनाम वीरांचा मी सन्मान जपते आहे. ही सलामी वंदना माझी त्यांच्या समर्पणाला आहे. ही मृत्तिका सदैव साक्षी, शौर्यगाथा त्यांची वर्णिते आहे. लावूनी तिलक तिचा भाळी, रणभूमी वीरश्रीने गाजली आहे. सांडल्या रक्तांचे वीरांच्या मी ऋण फेडणार आहे. हा शब्द तयांना माझा वारसा वाहता ठेवणार आहे. ना व्यर्थ कधी जाणार झुंज ही त्यांची स्वातंत्र्याची. ना व्यर्थ कधी जाणार झुंज ही त्यांची स्वातंत्र्याची. पेटवूनी ज्वाला देशभक्तीच्या, देश रक्षिण्या झुंजणार आहे. दिले सौख्य सारे ओतुनी, ठेविले काळीज काढुनी. उठले भरल्या ताटावरुनी, गेल्या गोळ्या छातीत घुसुनी. पोरका देश तो झाला, अश्रूंचे पाट वाहिले. पोरका देश तो अश्रूंचे पाट वाहिले. जवान पोरांचे पार्थिव बापांनी खांदी वाहिले. हा देश उगवत्या वीरांचा ना कधी झाकाळणार आहे. हा देश उगवत्या वीरांचा ना कधी झाकाळणार आहे. वंशज आम्ही त्या मर्दांचे, क्रांती नीट घडवणार आहे. वंशज आम्ही त्या मर्दांचे, क्रांती नीत घडवणार आहे. धन्यवाद.